वॉटर संस्थेमार्फत मस्सा खंडेश्वरी व मांडवा या ठिकाणी झालेल्या पाणलोट विकास कामाचा लोकार्पण सोहळा. वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्ट अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली बॉस यांच्या अर्थसहाय्यातून मस्सा खंडेश्वरी तालुका कळंब व मांडवा तालुका वाशी या ठिकाणी चालू असलेल्या शाश्वत कृषी उपजीविका सक्षम करणारी जलसुरक्षा निर्माण करणे प्रकल्पाअंतर्गत पूर्ण करण्यात आलेल्या कामांचं लोकार्पण व फंडर व्हिजिट कार्यक्रमाचं आयोजन मस्सा खंडेश्वर या ठिकाणी करण्यात आले. यावेळी मस्सा खंडेश्वरी ग्रामविकास समिती व ग्रामपंचायत यांच्या मार्फत प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सत्कार करून बैलगाडीमधून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बॉस कंपनीचे जेका पीटर, मिस्टर आदित्य, शिल्पा देवधर, मॉली टी तसेच वॉटर संस्थेचे सहसंस्थापक क्रिस्पिनो लोबो, वॉटर धाराशिव अभिजित कवठेकर, श्याम वादे, मुकुंद शिंदे, सौ उज्ज्वला कवठेकर, वॉटर कळंब ऑफिसचे प्रोजेक्ट मॅनेजर अनिल वांडेकर व कळंब ऑफिसची सर्व वॉटर टीम उपस्थित होते. यांनी मांडवा या ठिकाणी चांदणी नदीवर करण्यात आलेल्या पाणलोट विकास कामाची पाहणी करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचा मांडवा ग्रामपंचायत या ठिकाणी सत्कार करण्यात आलाय. यावेळी मांडवा गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, वसुंधरा सेवक सेविका व तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धाराशिव ब्युरो चीफ विशाल काळेसह प्रतिनिधी अनिल कुमार शिंदे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.